खरं म्हणजे आज संध्याकाळची सभा इथे होऊ शकली असती, पण आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस, आज प्रचाराचा दिवस संपतोय आणि उद्यापासून आपल्या विजयाचा दिवस सुरू होतोय. मी भाषण करताना आपल्या उमेदवारांकडे बघत होतो, नरेंद्र पाटील, मी बघत होतो कॉलर उडवतायत का, आणखीन काय काय करतायत का, पण त्यांना काही करण्याची गरज नाही, कारण त्यांच्या मिशीचा पिढ्याच एवढा मजबूत आहे की आणखीन काही अशी थेरं करण्याची त्यांना गरजच नाही. बरं, हेही त्यांना विचारण्याची आवश्यकता नाही की नरेंद्रजी तुम्ही दैवत कोणाला मानता, आदर्श कोणाला मानता, कारण जे आपलं दैवत आहे, जे आपले आदर्श आहे छत्रपती शिवाजी महाराज, अर्थात तेच त्यांचेही आहेत. कारण काही जण जेम्स बॉन्डला आदर्श मानतात, सगळीकडे ते 007, आता 7 निघून जाणार, नुसतं 00च राहणार आहे, 0 0, बाकी काही नाही. ही निवडणूक खासदार, लोकसभा, विधानसभा, अगदी ग्रामपंचायतीपर्यंत सुद्धा जे उमेदवार असतात, किंबहुना ज्यांना तुम्ही निवडून देता लोकप्रतिनिधी म्हणून, त्यांनी नुसत्या काय गमती जमती नसत्या करायच्या.
ते बाकीची सुद्धा थांबलेत ना. एक जर पाऊल पुढं आला तर उचलणार.
गाणी वगैरे तर म्हणणारे अनेक लोक असतात, पण खासदार हा खासदारासारखा वागला पाहिजे. मुळामध्ये तुमचे प्रश्न नरेंद्र, तुम्ही जेवढं काही आता प्रश्न समजून घेऊन बोललेला आहात, पोटतिडकीने बोललेला आहात, तळमळीने बोललेला आहात, हे मांडायला तिकडे जायला पाहिजे. जर खासदार निवडून गेलाच नाही तर उपयोग काय त्याचा? आणि म्हणून मला एका गोष्टीचा अभिमान आहे, गेल्या वेळेला ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेची निवडणूक किंवा लोकसभेची जागा होती, आपण मित्रपक्षाला सोडली होती. मी म्हटलं या वेळेला नाही, या वेळेला मला इथे शिवरायाचा भगवा फडकायचा म्हणजे फडकायचा आहेच, धनुष्यबाण म्हणजे धनुष्यबाण इकडे मला पाहिजेच, कारण एक नाहीतर आपलं नातं तुटल्यासारखं मला वाटत होतं. सातारा हा आपला बालेकिल्ला खरा, इथून यापूर्वी सुद्धा शिवसेनेचा खासदार तुम्ही निवडून दिलेला आहात. असं काही नाही की हा आत्ता राष्ट्रवादीचा बालेकिल्ला वगैरे, ठीक आहे, जोपर्यंत शिवसेना नव्हती तोपर्यंत बालेकिल्ला होता, आता किल्ला आमचाच आहे आणि त्याच्यावरती भगवाच फडकवणार.